हॅलो, ओके. तर हे आता मला खूप बडबड करत होते. ह्या बडबडी मागचं कारण आहे आज जी मला रेसिपी करायची आहे, तर त्यासाठी खूप म्हणजे खूप मी कष्ट केलेत आणि शिव्या पण खाल्लेल्या आहेत.
आणि माझी मालिका सोडून मी इथं आलोय.
<laughs> ते जाऊ द्या, मालिका उद्या बघता येईल.
हा, स्वामी समर्थाची मालिका आहे.
आता स्टार प्रवाहाने असं केलंय की तुम्ही उद्या पण बघू शकता, सं दिवस दिवसा पण करू शकता.
स्टार प्रवाहाने केले, पण ह्याने केले, कलरने केलंय का?
त्यांनी पण केले.
पण आम्हाला वेळ नसतो ना.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, आजचा दिवस पप्पा घ्या समजून. आणि ही जी रेसिपी मला करायची होती ती मला खूप दिवसापासून करायची होती, तर त्याचं सामान मी आज पप्पांना आणायला लावलं. तर मला काय भेटलं आज, मी कॉड घालून अक्षरशः अशी उभं राहिले पप्पांपुढं आणि पप्पांनी जी बडबड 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 चालू केली ती मी रेकॉर्ड तर मी रेकॉर्ड नाही करू शकले ती.
पण तू ऐकली नाही.
<laughs> तर ती खूप बडबड ऐकली आहे मी. आणि त्याच्यानंतर आता मला पप्पा हेल्प करायला आलेले आहेत.
आणि दुसरी गोष्ट, ह्याला म्हणतात मिल्क मेड. तर मी दोन तीन स्वीटमध्ये गेलो, मिल्क मेड, तर ते मिल्क ब्रेडच दिला मला त्यांनी.
<laughs> आणि काय माहिती स्वीट होम स्वीट होम वाले वाले इतके येडे आहेत का काय, आता जाऊ दे, ब्लॉग बघतात का नाही माहित नाही.
तिला फोन केला मी तिला. हा,
ह्याला कंडेन्स मिल्क म्हणतात किंवा मिल्क मेड म्हणतात, ज्या आपल्याला ह्याला लागतं. तर ते म्हणतात नाहीये नाहीये, पप्पांना फ्लेवरवालं मिल्क दिलं, परत मिल्कवाले ब्रेड दिले, म्हणजे काय लावलंय काय तुम्ही? तर हे हेच घ्यायचं होतं आम्हाला. तर ह्याच्यावर लिहिलंय आता मिठाई मेट. तर आता हे नाव कधी ठरलं मला माहितीच नाही. <laughs> मला माहित नाहीये नाव कधी ठरलं. आम्ही मिल्क मेड किंवा कंडेन्स मिल्क म्हणतो.
आणि मी दोन तीन दुकानात गेलो, महिला फोन फोन केला, तूच सांग बाबा काय.
मग मीच बोलले शेवटी त्यांना, म्हणलं अहो त्याला ते पण म्हणतात, तुम्हाला माहित नाही का म्हणलं, कंडेन्स मिल्क पण म्हणतात आणि मिल्क मेड पण म्हणतात. तर चला असो, जाऊ द्या, असे आहेत स्वीट.
दोन दुकानात मिल्क मेड मिल्क ब्रेडच दिला त्यांनी मला.
<laughs> तर असे आहेत स्वीट होमवाले, काय करणार आपण तरी. मला जर मी खूप बडबड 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 ऐकली पप्पांची ह्यावरून, कारण ते उन्हात गेलते आणि त्यांना असे स्वीट होमवाल्यांनी त्रास दिलाय आणि ते येऊन सगळी भडास माझ्यावर निघलेली आहे.
म्हणजे असं पहिल्यांदाच कुणीतरी सीटवाल्याला फोन नंबर दिला, फोन दिला असेल.
तर चला आता आपण चालू करूया आपला गरीबाच्या घरचा शाही तुकडा.
लवकर उरका, आमच्या अशोक मामा चालू होतील परत.
यार ह्याचं नाव शाही तुकडा खरंच असं ठरवून ठेवलंय, शाही तुकडा म्हणजे आम्ही आहे ना बाप्पा,
ते शाही तुकडा म्हणजे मिल्क मेड सारखं झालं.
पण त्याच्यात जे वापरतो ना आपण इन्ग्रेडियंट ते सगळे शाही आहेत, त्याच्यामुळं त्याला तुपात भाजतात.
हा, सगळे शाही, पण ते गरिबाने केलं तरी चालतं.
पण बघा ना शाही तुकडा, पण त्याचं नाव काय ठेवलंय मस्त, शाही तुकडा, म्हणजे ती स्वीट मधला राजा येतो शाही तुकडा, म्हणून आता आम्ही शाही तुकडा करतोय.
असं नाव शाही तुकडा आहे, शाही तुकडा, राजा राजा. येस येस गुड.
गरीब लोक शाही तुकडा, <laughs> वी आर गरीब.
शुद्ध गरीब. चला आता आपण चालू करू.
झुकेगा नहीं साला.
झुकेगा नाही येते असं पोकी.
Okay bye.
तर चला आता आम्ही स्टार्ट करतो. चलो सुरुवात करते हैं, सुरू करते हैं. तर गाईज मला आता एक प्रश्न पडलाय, ते काय करतात साईड हे सगळं आहेत ना काढतात त्या ब्रेडच्या साईडचं, आणि हे पण काढतात आणि हे पण काढतात, चारी साईड काढतात. पण जर चारी साईड काढल्या तर तो ब्रेड किती भुंडा होईल. आणि आम्ही ह्या चारी साईडचं काय करू? म्हणजे आम्ही शाही तुकडा करतोय, <laughs> शाही करतोय, पण आम्ही काही वाया घालवणार नाहीये, हे आम्ही तसंच ठेवणार आहे. तर काय काय जण काय करतात, ब्रेड मोठा घेतात आणि त्याचं साईडचं काढून टाकतात. पण हे साईडचं आम्ही काय करू ह्याचं? तर मी फेकून देऊ शकत नाही किंवा ह्याची दुसरी रेसिपी करू शकत नाही, तर मी असंच ठेवणार आहे. एवढं पण शाही व्हायला नाही जायचं आम्हाला, है ना बाप्पा? तर मी आता करते ह्याचे असे तुकडे त्रिकोणी.
नाही, मला वाटतं ते बहुतेक खायला जरा वेगळं लागत असेल कडा.
नाही ते काय काय जण ना सँडविचला पण काढून ठेवतात.
हम्म.
तुम्ही ना कुठला पण आकार करू शकता, मी त्रिकोणी करते, तुम्ही असे पण करू शकता, पण हे खूपच बारीक होईल मग असं. हो का बाप्पा? असे आणि असे मग तसे करते.
हम्म, कर ना जाऊन चार कर ना एकदम, चार कर एकदम.
हम्म तसे पण करते आणि हे पण करते.
हम्म, चार कर.
तसं शक्यतो असेच करतात त्याचे.
नाही, हे फारच मोठं होतंय ग.
हो खरं बरं असे करू आपण.
हां, चार कर त्याचे.
आता हे राहू द्या.
हां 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 बरं, हे असे जरा मस्त दिसायला पण छान आणि खायला पण छान. हे कसं तू एवढं खाणार?
तर काय काय जण असे पण करतात आणि काय काय जण त्रिकोणी पण करतात. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता.
हम्म, त्रिकोणी नाही ब त्रिकोणी नाही बरोबर.
जर तुम्हाला जास्त करायचे असेल तर तुम्ही हे जुगाड करू शकता, म्हणजे तुम्हाला जास्त खायला मिळतील.
हम्म, आणि दिसायला पण छान दिसतात ग माणसे त्रिकोणीपेक्षा. त्रिकोणाचं कट कर अजून एकदा. हा, मध्ये कट कर.
असं कसं करू?
हां बस, ओके बस.
हे पप्पांमुळे केलंय मी आता. ठीक आहे. आणि हे ना तुपातच शॅलो फ्राय करतात, आम्ही डीप फ्राय नाही करणार आहे, आम्ही नॉर्मल तुपात हे करणार आहे बाबा, जास्त नाही.
बघ किती झाले बघ.
ओके, मी आता असे चौकोनी चौकोनी काप केलेत आणि मी तुपात आता ह्याला शालो फ्राय करून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. ओके, आता घाम आला आहे परत. आणि कोण आहे किचन मध्ये? New chef in the house after long time. <laughs> तर हा ना बिचारीला म्हटलं आम्ही वेळात वेळ काढ बाई, दोन मिनिटं आमच्यासाठी भात करून दे, कारण आम्ही खूप बिझी आहे सध्या. तर मी आता
होय बघा, आणि इथं म्हणते
तुकडे तळून घेतलेले आहेत आणि आम्ही डीप फ्राय केलेला नाहीये, म्हणजे शक्यतो डीप फ्राय करतात तुपात, एकदम असे ब्राऊन होस तोपर्यंत.
सॉरी तुम्हाला आवाज आला असेल. तर आम्ही डीप फ्राय नाही केलेले, आम्ही फक्त नॉर्मल भाजलेत मी दोन्ही साईडनी, जास्त नाही भाजले. आणि आम्हाला जास्त खरपूस नकोय. पण हे असे डीप फ्राय असतात आणि एकदम ब्राउनिश असतात, पण आम्ही डीप फ्राय नाही केले. तर आता आम्ही सगळं भाजून वगैरे ठेवले. आता मी तयारी करते, त्याच्यावर जे असं दूध टाकतात एकदम शाही प्रकारे, ते रबडीमध्ये असतं ते, तर ते करते मी आता. तर दूध आणले, तापायला ठेवले मी आता ते दूध, आणि त्याला जसं फुगेल दूध आणि उकळेल तर तुम्हाला मी दाखवेलच मी काय काय करते. आणि यार केसर शंभर रुपयाला एवढंसच, तर नको म्हटलं मी.
हा, वीस वाला भेटत होतं चांगलं.
ते वीसवाला छोटी डबी मिळायची एकदम, त्यात दहा पंधरा काड्या होत्या, ते बरं पडायचं. पण शंभर रुपयाचं काय करायचं, फक्त आजच लागतंय मला ते, आणि असं वर टाकायला फक्त. पण जाऊ दे, थोडा शाहीला कमी आहे, शाही तुकडा, केसर नाही त्यात. पण बघू कस्टर्ड पावडर आहे ना आमच्याकडे, त्यात आहेत केसर, केसरचे छोटे छोटे तुकडे, तर होऊन जाईल आमचं जुगाड. काय नाही, कोणाला सांगू नका. तर आता मी दूध तापायला ठेवले, आता उकळायची वाट बघते. आणि ही प्रोसेस निवांत होणार आहे अशी एकदम चिलमध्ये. आम्ही संध्याकाळी खाणार आहे फार. तर आता आकांक्षा करते मसाले भात. आता वाजले पावणे नऊ, तर हे एकदम दहा वाजेपर्यंत होऊन जाईल. त्याला मध्ये परत थंड करायला पण ठेवायचंय, म्हणजे ते दुधाला खूप प्रोसेस आहे मोठी. हे ब्रेड, तर ब्रेड तुम्ही तळून ठेवू शकता साईडला, फक्त ह्याला प्रोसेसला वेळ लागतो. जर तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही दुधाचं पहिले करून घ्या आणि मग ब्रेड तळून असं करू शकता. पण हे जास्त भिजतील तेवढे चांगले लागतात, असे लगेच नाही. थोडं दूध त्या ब्रेडमध्ये असं घुसलं की एक नंबर लागतं. आणि जे फूडी आहेत त्यांना माहिती असेल तर ऑफकोर्स आवडणारच तुम्हाला सगळ्यांना. चला आता मी करते, दूध तापायची वाट बघते, तोपर्यंत बघते ही काय करते. थोडं हिला अंदाज कळत नाही भाताचा, ते मी हिला सांगते जरा. काय म्हणायचं? त्या दिवशी भात केला आकांक्षानी, एवढा भात बाप रे, दोन दिवस खाल्लेला आहे आम्ही.
नाही.
त्याच्यामुळे मी तिला म्हंटल तू टाकताना मला सांग, मी तुला देते अंदाज.
म्हणजे काय झालं, मी तांदूळ नाही, मम्मीने दिलत ना.
हम्म मम्मीने दिलं तर तू लावला.
मम्मीने दिलता तांदूळ आणि मी आहे ना काय केला तो, म्हणजे जेवढं पाणी आपण टाकू ना तेवढं ते फुलतो ना भात.
हो, आणि हा तांदूळ वेगळा आहे त्याच्यामुळं.
हा, तर तो असा लांबडा लांबडा तांदूळ असतो ना, मोठा मोठा, तो वाला आहे. तर मी कुकरवरून पाणी टाकलं होतं आणि मी तिकडे मस्त करायचे ना भात
तर तेवढा झाला बापरे. पण जास्तच करायची. मी काय करायचे, आत्ता दोघी, आत्ता आम्ही दोघी खातोय ना, संपला अशी भात करते मी.
उद्याच्याला खायला.
म्हणजे करताना ही काय करते, उद्या सकाळी नाश्त्याला,
पण तो काय व्हायचं माहिती का, असं डबल घ्यायची वेळ यायची आणि तो कुकरमध्ये बघितला तर भातच नाही.
पण तू उद्या सकाळी नाश्त्याला करल असं करायची आकांक्षा.
हो, तुला कष्ट नको म्हणून मी ना नाश्त्याला पण अ, सोय करून ठेवायची.
तर मम्मी आणि आमच्या आकांक्षाला भाताचा अंदाज येत नाही, तर आता मी तिला दिले करून, तर बघू. आम्हाला थोडाच भात करायचा एकदम थोडा थोडा येईल सगळ्यांना असा,
ही माझी मान बघ ना केवढं मोठी वाटायला लागली.
कारण आम्ही भजी केलते आता, कारण आमच्या घरी आलते पाहुणे, तर मी केलते भजी. What is this beer?
अगं माझी मान.
काय आहे?
लाल झाली वाटते मी.
तू किचन मध्ये आले, किचन पण शॉक झाला असेल, अरे ही कशी काय आली इथं. तर मी तर मी कांद्याचे भजी केलते, कसे झालते?
किचन मध्ये असले की मी असं वाटतं ब्लश लाव. हा मस्त.
झालते. आकांक्षा, तू जरा रिव्ह्यू दे तुझा.
कांद्याची भजी ही जी स्पेशालिटीच आहे, त्यामुळे ती कांद्याची भजीच करती, छान करती, मस्त झाले.
कुठून आली तू बेडरूम मधून? हा, आणि चोर आला, चोर चोर पकडा गया.
आणि चोर आलेला आहे.
नहीं खाने का, ऐसा नहीं खाने का मॅडम.
शाही तुकडा.
अगो बाई, सगळी पिशवी तापवली होय.
नाही, छोट मोठी
घट्ट ठेवायचे, एवढं पाणी कशाला घातलं?
ते आटून आटून कमी होईल ना.
अगं आठवायला ठेवले ते.
आटून
अर्धा लिटरच ठेवायचे आठवायला.
मी तिला म्हणले पाणी घाल बाई जास्त, ह्याच्यात आहे ना हे एक लिटर पण पुरणार नाही, एवढं शोषून घेतो.
शोषून घेता शोषून. तर आता आम्ही जरा फॅन खाली बसते मी. आणि आमचा नवीन कूलर तुम्ही बघितला असेल, कसा वाटला नक्की सांगा. नवीन कूलर, नवीन लॅपटॉप, नवीन दोन वस्तू आहेत अजून, त्या आम्ही तुम्हाला सांगणार नाही.
तवा, नवीन तवा.
नवीन तवा घेतलेला आहे आम्ही आणि अजून एक वस्तू घेतलेली आहे, ती रिव्हील नाही करणार आहे. तर चला आपलं खूप ग गरम होते.
पाणी बघ बाई, जर जर अय, पाणी बघ, मी टाकत आहे
तर बघा कशी विचारते मला बघा.
बाई.
बास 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 बास.
मग मला काय बोलले, मला काय बोलले खायचेत का मग?
हा तांदूळला कसा असतं म्हणजे एकदम दिल्ली राईस पण नाही हा.
त्याच्यात असं एक बोट राहिलं असं टाकायचं, ते बघ की राहिलंय का तरी बघ की.
हा हो राहिले. ह्यात भाजी पण मटेरियल पण जास्त आहे. भात टाकायला लागतो का थोडा, पण ठीक आहे.
माझा मोबाईल आहे ना खराब झालाय, कंडेन्स मिल्क पडले त्याच्यात.
बघू आपण एक मूठ आपल्याला वाढवावी लागणार आहे.
मिठाई मेड नवीन पडले, मिठाई नाही
काय असतं, हा तांदूळ दिल्ली राईस नाहीये, बासमती राईस पण नाहीये, हा वेगळा आहे, पण लांबडा होतो एकदम भात. मला ह्या तांदूळाचं नाव माहित नाही, सॉरी गाईज. मी पप्पांकडून सांग, पप्पां बासमती तुकडा आहे का काय
हाय बासमती तुकडा नाही म्हणायला, बासमती, बासमती चावल.
आहे का इथं तुकडा दिसतोय का? हे बघा गाईज, हा तांदूळ आहे पडला एकदम तुकडा नाही पण तो फुलतो एकदम मोठा असा होतो.
तुकडा नाही, तुकडा आहे ना हे होतो छोटा.
पण ह्या तांदळाचं नाव हेच सांगू शकतील.
दे ना मग.
काय?
ह्या तांदळाचं नाव काय?
अरे पण त्यावर कुठं नाव लिहिलं तेव्हा तांदूळाचं?
हम्म अरे यार, तुम्हाला तांदूळाचं नाव सांगता येत नाही का?
हा हा आपण मला दाखवलंच नाही ना अजून.
हे बघा हा तांदूळ आहे एकदम असा.
कोलम आहे.
वा भाई, कोलम आहे कोलम.
काय कमी आहे?
दूध.
दुधात पडेल ना बाई तांदूळ.
तर चला आता कोलम तांदूळ आहे हा, तुम्हाला कळला असेल.
खिचडी करते का काय तांदूळ?
आणि मी आता थोडंसं वाढवते तांदूळ, कारण मस्त झालाय भात एकदम असा सुटसुटीत व्हायला पाहिजे त्यासाठी.
सांडल ना माणसे
आणि भात घेतला ना त्याच्यावर एवढं लेअर फक्त पाणी टाकायचं बास.
लगेच काढलं का तुम्ही?
हा असा तांदूळ आहे. <laughs> बाय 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 कर.
बाय.
एनर्जी हाऊस the जोश.
लो.
पागल लडकी. चलो बाय.
तर गाय असा भात दिसत आहे, असे ब्रेड दिसत आहे, असं दूध दिसत आहे. आमचं कुकरचं झाकण आहे ना, हा कुकर वेगळा आहे आणि हा कुकरचं झाकण वेगळं आहे.
बापरे एवढं गरम. तर आता मी आले परत एकदा, मी बाहेर बसले होते जाऊन निवांत मालिका बघत. तर आता आपलं दूध थोडंसं आटलंय, म्हणजे भरून होतं, आता एवढं एवढं खाली गेले. डास डास मारतात, खूप डास आलेत, कसे काय काय माहिती. आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता मी आता हे उकळून द्यायचं आपल्याला, आणि आता थोडंसंच आटवलंय मी, कारण हे परत टाकलं ना मी तर परत थोडं थोडं आटवायचंच आहे आपल्याला, म्हणून मी आटवते. आता पुढची प्रोसेस पप्पा दाखवतील. चालू गेलं. ओके, आता हे दूध आहे ना इथपर्यंत होतं, तर मी आता एवढं त्याला एवढं केलंय. आणि आता ह्याच्यात मी साखर वगैरे काही टाकली नाहीये, कारण हे जे कंडेन्स मिल्क आहे तर ते खूप जास्त गोड आहे.
पण एवढं दूध लागणार आहे, थोडं काढून ठेव ना.
हो, त्या अजून नाही, ते अजून आटणार आहे. बरं बघू, आम्ही थोडं काढून ठेवतो.
हो, फार फार दूध आणि दही पण लागतं ना,
हा
अरे कहना क्या चाहते हो?
दही पण टाकलं होतं.
नाही का बाबू, तर मी साईडला काढून ठेवते बघू, कारण लागणार आहे दूध तेवढं.
हम्म.
पप्पा म्हणतात तर काढून ठेवते, जाऊ द्या.
हम्म, नाही भरपूर दूध झालं ग.
बरं ओके, आता आम्ही थोडंसं दूध कमी केलंय आणि बघतो ह्यात कसे होतंय. आता मी इकडे काय केलंय, थोड्याशा दुधात कस्टर्ड पावडर टाकून ऍड केली आणि चांगलं हे मिक्स केले. आता मी हे करणार त्याच्यामध्ये ऍड, आणि आपल्याला हे ऍड करता करता मिक्स करत राहायचं आता. येस, काही फुटलं विटलं नाही, छान झालं. नाही तर हे ना तुम्ही उकळत्या दुधात जर टाकलं तर त्याला असे हे येतात, गाठी गाठी येतात.
बबल्स.
तर ते आता आपल्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला कसा कलर अजून जास्त ठेवायचा असेल तर तुम्ही अजून ऍड करू शकता. आता हे उकळून द्या. तर तुम्ही आता हे बघू शकता एकदम असं थोडंसं घट्ट व्हायला लागलंय बघा, कण हे टाकल्यामुळं, कस्टर्ड पावडर टाकल्यामुळं घट्ट व्हायला लागलंय आता दूध. आणि आपल्याला घट्टच हवंय थोडं, जास्त पण पातळ नकोय. तर आता मी टाकते कंडेन्स मिल्क, आणि ज्या जेवढं आपल्याला गोड हवंय तेवढं टाकू शकता तुम्ही, किंवा साखर पण ऍड करू शकता. आता तुम्ही एवढं टाकले मी, तर तुम्ही आता टेस्ट घेऊन बघू शकता की गोड तुम्हाला जसं गोड लागतं तसं झालंय का नाही.
आणि साखर नाही टाकत.
हे तुम्ही साखर पण टाकू शकता आणि हे पण टाकू शकता.
पण हे
मस्त घट्ट झाले आता हे, खूप छान लागणार ह्याची टेस्ट.
कशा
ओके, आता हे असं झालेलं आहे आणि बऱ्यापैकी मला असं वाटतंय घट्ट झालेलं आहे. आणि पप्पांना आता टेस्ट घ्यायला लावते, कारण मी थोडंसं हे खाऊन बघितलंय, त्याच्यामुळे मला टेस्ट लागत नाही. पप्पा थोडी टेस्ट बघता का ह्याचं, कारण मी हे खाल्लंय आता. हा मग गरम आहे, तुम्हीच फुंकून डायरेक्ट खावा. गोड आहे का?
हम्म.
म्हणजे एकदम गोड आहे, व्यवस्थित आहे.
बरे बरे छान आहे.
हम्म.
लय पण गोड नको,
तर मी मला टेस्ट कळत नाहीये, मी आता हे असं एक चमचा खाल्लेलं आहे. <laughs> खूप छान आहे हे खायला. आता पप्पांनी बघितलंय, आता मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये आपले काजू बदाम, आणि हे वरून टाकायला ठेवलेत मी.
जास्त पण जास्त पण गोड नको पण. हम्म.
ओके, तर तुम्ही ना हे पण करू शकता, जर तुमच्याकडे सेम प्रोसेस ही, आणि जर तुमच्याकडे फळं असतील तर ती फळं कट करा आणि ह्याच्यात टाका. इतकं सुंदर द्राक्षे, आंबा, सफरचंद, हो सफरचंद, द्राक्ष, आंब्याचे पीस, अजून तुम्ही पपई असं टाकून मस्त हे करू शकता.
आपण केलं ना मागच्या वेळी. आणि केशर,
आणि केशर, ड्रायफ्रुट्स वगैरे करून कस्टर्ड करू शकता.
त्यालाच म्हणतात शाही तुकडा.
आणि हेच टाकायचं ब्रेडवर. झाला शाही तुकडा.
किंवा ब्रेड आहे टाकलं तर चालतं ना.
ह्यात कसं टाकणार, सगळं गिज गिजगा होईल. आपल्याला असं सर्व करायचं छानपैकी. तर आता हे झालेलं आहे आपलं. आता हे गार करायला ठेवायचं, एकदम थंड गार करून मग टाकायचं. तर चला आता मी गॅस बंद करते आणि ह्याची गार होण्याची वाट बघते. तर आता वाजलेले आहेत पावणे अकरा आणि मी आता हे सगळं अरेंज करते छानपैकी. आणि आता हे गार पण झालेलं आहे आमचं.
आणि मी असं बर्फाच्या पाण्यात ठेवलं, तिला मी आयडिया दिली, कारण की तिने तसंच ठेवलं होतं, म्हणजे ते कधी होणार.
Oh my God,
आणि एवढं मस्त गाढ गाढ झालं. ह्याची कुल्फी पण बन बनवली तर लय भारी होईल ना
कुल्फी नाही, कस्टर्ड करावं लागेल.
कुल्फी.
हम्म,
मलाई मलाई झाली ना ही थोडक्यात. बघ ना, हो बघ,
मस्त लागतंय आणि टेस्टला पण खूप छान झाले, एकदम गाढ.
मस्त आहे बघ ना, गाढ गाढ एकदम गाढ गाढ झाले.
आता हे ब्रेड टाकलेत मी असे खाली, असंच नाही एवढं चार. हम्म. हा, आणि आता मी मस्तपैकी ह्याच्यावर आहा हे एकदम घट्ट दूध टाकणार आहे. वाव.
मला असं वाटतं हे आता टाकून ठेवा, म्हणजे उद्यापर्यंत व्यवस्थित होईल फ्रीजमध्ये.
हम्म.
आणि खूप सुंदर वाटतंय हे शाही शाही तुकडा.
थांब ना ह्याच्यात, थांब.
तर आम तर आमच्या डोक्यात खुरापती डोक्यात आता एक आयडिया आयडिया आली आहे. तर हे कुल्फीसारखं बॅटर झालंय. तर आम्ही आता विचार करतोय की ह्याची कुल्फी करावी आणि डीप फ्रीजमध्ये ठेवावं. तर आकांक्षाने असा ग्लास घेतला, पण निघेल का काचेच्या ग्लासमधून? ह्याला कप ह्याचे पेपरचे पाहिजेत ग्लास.
निघेल, जाऊ दे, बघू तर कसं होते.
हो कसं होतंय. तर आकांक्षाने काचेचे ग्लास ठेवलेत. अगं स्टीलचे घ्यायला पाहिजे होते का?
हे पाण्यात ठेवायचं आणि ते बरोबर निघते चमचा सकट. बघू तर, नाही जमलं, नाही टाक निघलं ना तर मग ते हे करायचं, काय म्हणते त्याला,
तसंच खाऊ, फोडायचा ग्लास.
नाही बाहेर काढून ठेवायचं आणि तसंच खायचं.
<laughs> तर आम्ही आता आमच्याकडे पेपर ग्लास नाही येत राव, त्यात टाकते प्लॅस्टिक प्लॅस्टिकच्या ह्याच्यात कसं होईल?
प्लास्टिक घेऊ का? ते प्लास्टिक बर्फाने हे होईल.
नाही ठीक आहे, बघू आपण ट्राय करून. वरती काहीतरी टाक त्याच्या, ते काळे मनुके टाक जरा, चांगलं चांगलं वाटेल. हा राव मस्त वाटेल.
काळे म्हणून काय आठवत.
हे असंच ठेव काढून. हा तर आता आम्ही हे दोन ग्लास आहेत ना ठेवणार आहे डीप फ्रीजमध्ये, तर उद्या तुम्हाला दाखवतो.
ड्रायफ्रुट्स का नाही ठेवले?
काय टाकले वरती?
ह्यात टाकलेत का?
हा हा त्यात की. तर आता वाजलेत अकरा. येस अकरा वाजलेत आणि आमचा शाही तुकडा तयार आहे. मी खाल्ला आता. आता पप्पांना देणार आहे मी टेस्टला, आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले आम्ही उद्याच्याला खायला. तर ब्रेड वगैरे सगळं वरती ठेवून दिले. आणि आम्ही तुम्ही बघितलं असेल ते खुरापती केले आम्ही आखाण्याचे डोके. जर ते नाही ना सक्सेसफुल झालं तिला बघा आता ती गेलीच मग. आणि ते केले आम्ही. आता पप्पांची वाट बघते मी, पप्पांना खायला देते एक घास, बाकी ठेवून देणार आहे कारण ते गार नाही झालं अजून. हो अंधार. पप्पा चला
पुन्हा काम असतात.
ओके चलो, तुमचा रिव्ह्यू घ्यायचा आहे मला. <laughs> तर मी आता पप्पांना खायला घालते, वेट. तर आता हा एक बाईट उचललेला आहे मी आणि सरळ पप्पांना देणार आता. पप्पा आकारा. <laughs> असं एकदम छान वाटतंय का? एकदम कुरकुरीत, थोडंसं गोड, थोडंसं गार असं.
थोडं गार कमी,
हा गार कमी, त्याच्यामुळेच ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये, आता काय खाणार नाही.
पण छान झालं.
मस्त ना? आणि इकडे या, मला एक मजा दाखवते.
हे आम्ही असं ठेवून दिलंय फ्रीजमध्ये.
हम्म.
आणि हे बघा, आम्ही ठेवलं आईस्क्रीम करायला, ह्याची कुल्फी करायला ठेवली.
वाव,
तर आकांक्षाच्या डोक्यात आलेलं आहे, तर बघू. आणि आमची आईस्क्रीम आहे, तेच आहे ते.
ह्याच्यात काय टाकलं नाही काय?
कसं वाटलं बाप्पा?
मस्त मस्त.
मस्त ना? असं करा. येस, चलो. तर चला आता हा ब्लॉग एंड करतो. हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर. मान्य खूप जणांनी केली असेल, पण आम्ही आत्ता केली, म्हणजे आम्ही आधी पण केलेली आहे ही, पण तुला खूप वर्ष झाले आम्ही अजून, म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही केलीच नाही, वर्ष म्हणा. आणि त्याच्या आधी आम्ही कस्टर्ड केलं होतं जेव्हा फळं जास्त होती तेव्हा. आणि चला मस्त झालं एकदम शाही, खरंच ह्याचं नाव शाही पडले ते ह्याच कारणामुळं. तरी केसर पिस्ता वगैरे नाही टाकला आम्ही, नाहीतर ड्रायफ्रुट्स खूप टाकतात काय काय जण, त्याने असं शो येतो वरती मस्त. तर चला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. फक्त व्ह्यूज येतात ते चांगले, पण लाईक कोण करत नाही, का असं करता तुम्ही? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.